कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना खोटं आश्वासन देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी नाकारणाऱ्या सरकारचा, अरे कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे.
अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्प सादर झालेला आहे. मात्र अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना त्यांची कर्जमाफी द्यायला हवी होती, ती झाली नाही आणि याच मागणीसाठी विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती महाविकास आघाडीच्या आमदारांकडून महायुती सरकारविरोधामध्ये आंदोलन करण्यात येत आहे.
होत कशी नाही, होत कशी नाही, कर्जमाफी कर्जमाफी होत कशी नाही, कर्जमाफी घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशा प्रकारचा जोरदार घोषणाबाजी महाविकास आघाडीच्या आमदारांकडनं.
अशी कशी होत? शेतकरी उपाशी, सरकार उपाशी. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांच्या विरोधात वागणाऱ्या या सरकारचा, शेतकरी उपाशी, सरकार तुपाशी.
या त्या सरकारच्या
शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, खाली करा.
या अधिवेशनामध्ये होईल अशी अपेक्षा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाले नाही.
शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही,
विधिमंडळाच्या आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
कोण म्हणतो देणार नाही? शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या या सरकारचा कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती.
आवाज उभारताना ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती सत्ताधारी शेतकरी वाऱ्यावर राज्याच्या तिजोरी या
अरे बघता काय, अरे बघता काय, बघता काय?
आणि शेतकऱ्यांच्या देखील आमदारांच्या हातावर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि आज
कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
सत्ताधारी.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
एकूणच गृह खात्याचं काम आणि एकूण पोलिसांच्या संदर्भात झालेल्या घटना हे सांगतं की पोलीस आता डिमॉरलाइज झाला. हे पोलिसांना टार्गेट का होत आहे पोलीस? काल परवा आपण पाहिलंय की एका निष्पाप पोलिसांचा बळी चंद्रपुरात गेला, भांडण सोडवायसाठी गेला आणि हल्लेखोर गुंड पोलिसावर तुटून पडतात आणि त्याचा खून करतात. हे या ठिकाणी स्पष्ट दर्शवत आहे की पोलिसांची लढण्याची क्षमता आता कमी झाली आहे. पोलिसांची वर्किंग जे एक दरारा होता तो दरारा आणि धाक कमी झालेला आहे. हा याचा अर्थ असा स्पष्ट आहे की पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट, पॉलिटिकल प्रेशर यामध्ये आता या डिपार्टमेंटमध्ये अधिकचा वाढलेला आहे. खुलेआम पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार होतो, हे कशाचं होतं? आणि म्हणून मला वाटतं की हे गृह खात्यामध्ये जे काही आता पोलिसांच्या संदर्भात ही झालेली वाढ झालेली घटना जी आहे, हे पोलिसांना जे धाक आणि दरारा असलेला पोलीस, महाराष्ट्राचा पोलीस म्हणजे आपण स्कॉटलंड पोलिसांच्या बरोबरची तुलना करणारं पोलिसांचा एक काम होतं आणि कार्य होतं. आज ती स्थिती राहिलेली नाही. पोलीस हे राजकीय लोकांचे, हे पाहिलं आपण, एक आमदार त्याच्या सिक्युरिटीमध्ये असलेल्या पोलिसांना गाडी धुवायला लावतो, चप्पल साफ करायला लावतात. हे पोलिसांचं काम आहे का? हे जर अशा पद्धतीनं राजकीय मंडळी पोलिसांचा दुरुपयोग करायला लागले, त्यांची अवहेलना करायला लागले, तर स्पष्ट आहे की उद्याची कायदा सुव्यवस्था कशी असेल.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
हा चला ठीक आहे, बोला.
तुम्ही बोला,
तुम्ही बोला ना. अरे स्थानिक नगर आमदार आहात.
मी बोलू. या कल्याण ग्रामीण या कल्याण ग्रामीण या कल्याण ग्रामीण विधानसभेत असलेली नवी मुंबई महापालिकेत असलेली चौदा गावं आणि चौदा गावं या चौदा गावातले विकास समिती आणि नागरिकांच्या वतीने अनेक वर्षानुवर्ष आंदोलन केली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला या नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करून घ्या, जेणेकरून आमच्या चौदा गावांचा विकास सुशिक्षित होईल, सुरळीत होईल. आणि मग गेल्या मार्च महिन्यात सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्या दोन्ही नेत्यांनी ही चौदा गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट केली गेली. आणि मग त्यानंतर लोकसभेच्या इलेक्शन लागल्या, विधानसभेच्या इलेक्शन लागल्या.
आणि आता परत आपले आदरणीय नेते गणेशजी नाईक साहेबांनी एक मागणी केली की आम्हाला निधी द्या, नाही तर ही गावं नवी मुंबईमधून वगळलं, नवी मुंबई महापालिकेत वगळून घ्या. पण आमची सर्वांची रास्त मागणी आहे, नागरिकांची मागणी आहे, विकास संघर्ष समितीची मागणी आहे की ही चौदा गावं नवी मुंबईमध्येच राहावी. आता जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आता जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आता जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आम्हाला नक्की यांच्या विश्वास आहे, या महायुतीवर विश्वास आहे की ह्या चौदा गावांचा नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून विकास केला जाईल, कुठल्याही प्रकारच्या निधीची कमतरता होणार नाही. म्हणून आमची रास्त मागणी आहे, आमची कळकळीची विनंती, ही चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत राहावी अशी माझी आणि आमची सर्वांची इच्छा आहे.
सर, गणेश नाईक ह्या ह्या गोष्टीला विरोध करत आहेत की चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेत घेणार नाही, तर यामागे त्यांचं काही राजकारण आहे का?
काय गैरसमजूत झालेली नाईक साहेबांची आम्हाला माहीत नाही. आम्ही सर्वजण, मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही आमदार सर्व एकत्र बसून हा नक्की प्रश्न सोडवण्या सोडवला जाईल. काय गैरसमजूत झालेली आहे त्यांची, त्याबद्दल चर्चा केली जाईल. पण ही चौदा गावं नवी मुंबई महापालिकेतच राहतील.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
खोक्या भोसलेला अटक झालेली आहे. अ, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली आहे.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी अ, अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठीने
नाही, मात्र एक एक मिनिट, याला याला जोडून घेऊ ना पहिल्यांदा. आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमच्या आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावर ते पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी सुरेश धस यांना समज द्यावी, ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस हे सर सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र धनंजय मुंडे यांची भेट घ्यायला ते विना कॅमेरा गुपचूप का गेले?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलं आहे आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे?
आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीटबद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळं ते तसं म्हणत असते.
मी मंत्री झाले तुमच्याविषयी नाराजी आहे का? कारण एकंदरीत
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
कंप्लेंट करणार आहेत ते सुद्धा राष्ट्रीय राष्ट्रीय अरे मराठी होऊ दे, मराठी होऊ दे आधी, मराठी होऊ दे, मराठी झालेलं नाही. सुरेश धस तुमची तक्रार करणार
मी ऐकले मी ऐकले.
ताई, सर्वप्रथम मुलाखतीची चर्चा सुरू आहे.
ते बोलतायत, बोलतायत.
राष्ट्रीय नेते आहात, पण ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप केले जात
तुम्ही जे आरोप केलेले आहेत किंवा जी मागणी केलेली आहे की सुरेश धस माझ्या विरुद्ध
हे पहा, मी काल सकाळच्या वृत्तपत्रातील एका पत्र पत्रकारांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी मला याबद्दल प्रश्न विचारले आणि मी त्यांना सांगितलं याच्यावर मी उत्तर देणार नाही, कारण प्रश्नच मान्य नसल्यामुळे उत्तर द्यायचा संबंधच येत नाही. त्यामुळे त्यांनी जे माझं नाव घेऊन चर्चा करतायत त्याच्याबद्दल माझ्या पक्षातील श्रेष्ठींशी म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आमचे संघटनातला जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये. पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले चार पाच महिने नागपूर अधिवेशनापासून ते आत्तापर्यंत गप्प बसले, पण आता मी आता पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी. असंच मी त्या पत्रकारांनाही बोलले, त्यांनी अशी हेडिंग दिली की पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी. मी असं नाही म्हणले, मी म्हणले पक्षश्रेष्ठींना मी विनंती केली आहे की समज द्यावी असं आहे.
परंतु त्यांनी असं म्हटलं की
ते आता
हिंदी हिंदी का विषय नहीं है.
सुरेश धस यांनी
निवडणूक निवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये तुम्ही सुद्धा पक्षविरोधी भूमिका घेतलेली आहे. तुम्ही बीडमध्ये असं म्हटलं होतं की एकच उमेदवार भाजपचा आहे, त्यांना
मी त्या-
तुम्ही धोंडेंना मदत केली असं त्यांचा आरोप आहे.
मी मी प्रचार केलाय का नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा. आणि या राज्यामध्ये अनेक लोक जे भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते ते अपक्ष उभे राहिलेले आहेत. अनेक लोक दुसऱ्या पक्षाचे अपक्ष उभे राहिलेले आहेत. डायसवर जाऊन प्रचार करून मतदानाची मी विनंती केलेली आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर मला द्यायचं नाही, कारण आरोपच चुकीचा आहे. प प जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये, त्यांनी प्रचार करताना त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात. आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय. जो व्यक्ती पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा. उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही. अनेक लोकांनी माझं काम केलं नाही, पण त्या परिस्थितीला, अडचणीला मी मागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले. त्यांनी अशा भूमिका जाहीर मागणं हे आमच्या पक्षाच्या श्रेष्-, श्रेष्ठींना मान्य होणार नाही, पक्षाच्या शिस्तीला मान्य होणार नाही. त्यांनी निवडून आलेल्या त्याच गुलालात माझ्याविषयी बोलले, पण आज आमचा निकाल कधी लागलाय? नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये कधी लागलाय? तेवीस नोव्हेंबर. तेवीस नोव्हेंबरपासून आज बारा मार्चपर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं, कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पीडा होते, तो वाद पक्षाचा समोर येऊ नये म्हणून.